नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना अठरा महिन्याचे महागाई भत्ता थकबाकी मिळणार का, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना अठरा महिन्याचे महागाई भत्ता किंवा थकबाकी मिळणार आहे का ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना अठरा महिन्याचे महागाई भत्ता थकबाकी मिळणार का, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर अपडेट. केंद्र सरकारच्या कर्मचारी आणि पेन्शनधारक संघटना अठरा महिन्याच्या डी ए थकबाकीची मागणी अनेक दिवसांपासून करत आहेत, परंतु परंतु सध्या त्या संदर्भात कोणतीही आशा नाही. संसदेत विरोधकांनी कोरोना काळात थांबवलेल्या डी ए थकबाकीबाबत प्रश्न विचारले, परंतु सरकारने स्पष्टपणे या ठिकाणी नकार दिला. मान्सून सत्रात सरकारकडून या मान्सून सत्रात सरकारकडून डी ए थकबाकी मंजुरीची अपेक्षा होती, परंतु परंतु तसे झाले नाही. सरकारने स्पष्ट नकार देऊन केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा धक्का दिला आहे. बघा, मान्सून सत्रातील डी ए थकबाकीवरील उत्तर. केंद्रीय कर्मचाऱ्यांना अठरा महिन्याच्या डी ए थकबाकीची प्रतीक्षा ही आता संपणार नाही असे या ठिकाणी दिसते. संसदेत विरोधी पक्षांच्या खासदारांनी अठरा महिन्याच्या डी ए थकबाकीबाबत प्रश्न विचारला असता वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी धक्कादायक उत्तर दिले. त्यांनी सांगितले की कोरोना काळात केंद्रीय कर्मचाऱ्यांचे अठरा महिन्याचे डी ए थकबाकी थांबवण्यात आले होते. त्या काळात त्या काळात भारताच्या अर्थव्यवस्थेला मोठा फटका बसला होता, त्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. सरकारकडे सध्या अशा कोणत्याही प्रस्तावाचा अभाव आहे ज्यामुळे थकबाकीची रक्कम दिली जाऊ शकते. बघा, डी ए वाढ किती होईल, एकूणच कशा पद्धतीने अपडेट आहे, डी ए वाढ किती होईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मनात आता डी ए वाढ किती होईल हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. असा अंदाज आहे की यावेळी केंद्र सरकार डी एमध्ये तीन टक्क्यांपर्यंत वाढ जाहीर करेल. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना यामुळे मोठा लाभ होऊ शकतो. वेतनात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. तथापि अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा ही करण्यात आलेली नाही. दिवाळीपर्यंत डी ए वाढ होण्याची शक्यता आहे. बघा, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांनी आता त्यांच्या आर्थिक व्यवस्थापनाची पुनर्विचार करणे आवश्यक आहे.
डी ए थकबाकी मिळणार नसल्याने वेतनवाढीच्या अन्य उपाययोजनांचा विचार करावा लागेल. बजेट नियोजन आणि खर्चावर नियंत्रित ठेवणे हे आता महत्त्वाचे ठरणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना अठरा महिन्याचे महागाई भत्ता आणि थकबाकी मिळणार का, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.